नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, उद्या अजितदा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त अजितदा केसरी भव्य ओपन बैलगाडा शर्यत संपन्न होणार आहे. या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका नवमिंद केसरी bakasur शंभर टक्के येणार आहे. आणि मित्रांनो, काल झालेल्या बिंजोडमध्ये bakasurने विजय प्राप्त केला आहे. करवडी बिंजोडला काल bakasurने विजय प्राप्त केला आहे. आणि मित्रांनो, bakasur जेवढा दाट पळतो तेवढाच चांगला पळतो, आपल्या सर्वांना माहितीच आहे. त्याच्यामुळे लगेच उद्या bakasur पळणार आहे. तर मित्रांनो, उद्या bakasurचा पायरा असू शकतो कॉकटेल उर्फ सुंदर. मित्रांनो, bakasur आणि कॉकटेल खूप सुंदर पळतात आणि भरपूर दिवस हा पायरा झाला नाही, परंतु आता खूप चर्चा चालू आहे की bakasur आणि कॉकटेल पळणार. तर बघूया मित्रांनो, उद्या ही जोडी पळते की नाही, कारण कॉकटेल पण सध्या ज्या मैदानात जातोय त्या मैदानात फायनलचा गुलाल घेतोय. आणि मित्रांनो, सोशल मीडियावरती सध्या प्रेक्षकांची एक इच्छा आहे की सातारा एक्सप्रेस बलमा आणि नवम हिंदकेसरी bakasur सोबत पळावे, कारण या गाडीला चांगला असा स्पीड लागेल. दोन्हीसुद्धा टॉपचे नंदी आहेत. लवकरच मोहिल शेठ प्रेक्षकांची इच्छा पूर्ण करतील आणि बलमाचे मालकसुद्धा प्रेक्षकांची इच्छा पूर्ण करतील, कारण बलमा आणि bakasur यांना जबरदस्त स्पीड आहे. तर मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट आपल्या चॅनलवरती येतच असतात. आणि मित्रांनो, bakasurचा जर कोणता शंभर टक्के पायरा फिक्स झाला, अपडेट आली की आपण पुन्हा एकदा ती व्हिडिओ अपलोड करू आणि नक्की कोणता पायरा आहे ते सांगू. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Tata, bye bye guys.